मी आर चांदे आणि पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, जोडाक्षरे क्रमांक 4. यापूर्वी आपण जोडाक्षर क्रमांक 1, 2, 3 हे भाग पाहिलेले असेल आणि निश्चितच आपल्याला हे सर्व भाग आवडले असतीलच, कारण की अतिशय उपयुक्त असे व्हिडिओ आहेत आणि याचा जर तुम्ही पुरेपूर सराव केला तर आपल्याला निश्चितच जोडाक्षराचं वाचन येईलच. आजचा तो क्रमांक 4चा व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही अधिकाधिक असा जोडाक्षराचा सराव आपणास व्हावा याकरता निरनिराळे अक्षरं आणि शब्द घेऊन आला आहे. याचा जर आपण नीट अभ्यास केला आणि सराव केला तर आपल्याला निश्चितच जोडाक्षर येतील. आता समोर बघूया आपण कोणते अक्षर आहेत आणि त्यापासून कोणते शब्द तयार होतात. बघा, इथे अर्धा क अधिक त अशा प्रकारे एक समोर तो शब्द तयार झाला आहे आणि यावर शब्द बघा, बघा शब्द याच्यावर युक्ती आणि शक्ती. बघा, अर्धा क आणि त, त झाला आणि यावर युक्ती आणि शक्ती असे शब्द आहेत. त्यानंतर बघा, अर्धा द आणि व द्व झाला. आता यावर शब्द पहा, विद्वान आणि द्वेष. अर्धा श अधिक क स्क झाला, पुष्कळ, लष्कर हे दोन शब्द आहे यावर. अर्धा स अधिक ट ष्ट झाला, यावर शब्द आहे आगस्ट. बघा, अशा प्रकारे इथे जोडाक्षरं आपल्याला दिलेले आहे. प्रत्येक जोडाक्षराचा आपण जर पुरेपूर सराव केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे जोडाक्षर येईल. आता समोरचं जोडाक्षर पहा, अर्धा स अधिक व स्व झाला, यावर आपल्याला शब्द आहेत स्वार, अस्वल. अर्धा द अधिक ध ध. बघा, अर्धा द अधिक ध ध झर झाला आहे, युद्ध आणि बुद्धी हे दोन शब्द आहे याच्यावर, युद्ध आणि बुद्धी. अर्धा श अधिक व स्व झाला तयार, ईश्वर आणि विश्व असे दोन शब्द आहे यावर. अर्धा श अधिक ट ष्ट झाला, गोष्ट आणि दुष्ट असे दोन शब्द यावर आपल्याला इथे दिसतात. आता अशा प्रकारे बालमित्रांनो हे जोडाक्षर आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता समोरचे जोडाक्षर बघूया. स अधिक अर्धा स अधिक त बरोबर स्त. यावर दोन शब्द आहे, पुस्तक आणि मास्तर.
अर्धा श अधिक म स्म तयार झाला. यावर शब्द आहे लक्ष्मण आणि लक्ष्मी. तर बालमित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला इथे काय करायचं आहे, शब्दाचा सराव करायचा आहे. आता ह्या अक्षराचा सराव करायचा आहे. आता अधिक सरावासाठी आपण असेच जोडाक्षराद्वारे तयार झालेले शब्द बघूया. बघा, माझ्या मागून आपल्याला शब्द म्हणायचे आहे. रक्त, सुद्धा, भक्ती, हिंदुस्तान, फक्त, स्वदेश, मस्ती, शुद्ध, स्वयंपाक, कुस्ती, शुद्ध, दोस्ती, बुद्ध. अशा प्रकारे इथे जोडाक्षर दिलेले आहे. तर आपण जेवढा सराव कराल तेवढा आपल्याला त्या जोडाक्षराचं वाचन येईल. आता यावर अधिक अजून जोडाक्षरे आपल्याला समोर बघायचीच आहे. आता बघा, इथे जोडाक्षरे वाचन करताना आपल्याला कसं चुका होतात. बघा, इथे आता मधामधील एक शब्द आहे दुष्काळ. तर आपण जर जोडाक्षराचा आपला सराव नाही, आपल्याला जोडाक्षर माहीत नाही, तर आपण कसं वाचतो, दुष्काळ. आणि त्यामुळे आपल्याला काय होते, हे जोडाक्षरे वाचताना चुकते. आणि तेच जोडाक्षरे वाचताना चुकू नये म्हणून हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला अभ्यासायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, यावर सराव करायचा आहे. आणि अधिकाधिक जर सराव तुम्ही जर केला तर आपल्याला अचूक असे जोडाक्षरे वाचता येईल. आणि जोडाक्षरे आले की आपल्याला 100% वाचन आलंच असं आपण इथे समजूया. आता हे आपल्याला इथे शब्द दिले आहे, त्या शब्दाचा आपण सराव करूया. माझ्या मागून आपल्याला म्हणायचं आहे परमेश्वर, ज्ञानेश्वर, जास्त, सरस्वती, दुष्काळ, स्टेशन, विस्तव, पोस्त, स्वस्त, वस्तू, रस्ता, दोस्त. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या जोडाक्षराचं अचूक असं वाचन करायचं आहे. अधिकाधिक सराव करा आणि आपले जोडाक्षर वाचनाची समस्या दूर करा. धन्यवाद.